हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता आज सकाळची सुरुवात झाली. आज मी तुम्हाला माझं पूर्ण दिवसाचं रुटीन दाखवणार आहे. तर उठल्या उठल्या इथं आता मी डोळे चोळतच उठले आणि पटकन भाजी चपाती बनवून घेते. तर काय होतं आहे, रात्री रोज तेच तेच सांगायला मलाही खरं तर कंटाळा येतो. रोज बारा एक वाजता झोपायचं, मग झोप पूर्ण होत नाही, कारण दिवसाचं झोपायला भेटत नाही. मग सकाळी सातला तर उठावंच लागतं, मग कधी झोप होते कधी नाही, कारण रात्रभर म्हणजे रात्रीचं पण उठावं लागतं, थोडंसं बाळ पितं त्यामुळं दूध. तर एक एका गॅसवरती भाजी, एका गॅसवरती चपाती चालली आहे, मधल्या गॅसवरती त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे. आणि इकडं केळी वगैरे पण दिसत असेल तुम्हाला, फ्रूट्स थोडेसे. तर ॲपल वगैरे फ्रीजमध्ये असतं, पण कधी तर बाहेर काढून ठेवते आदल्या दिवशी, कारण मग थोडंसं खाल्लं वगैरे विहीनमध्ये आधी, तर त्यासाठी आ आधीच फ्रीजमधून बाहेर काढून ठेवते एखादं मी. आणि इथं केळी आहे तर तिला आवडते, त्यामुळे ती केळी पण ठेवलेली. तर आता माझ्यासाठी चहा ठेवून घेते. मग चहा जा झाल्यानंतर लगेच क्लिनिंग साफसफाई चालू करायची. तर आता इथं मी माझ्यासाठी गुळाचा चहा बनवते. आणि काय होतं आहे, चहा लगेच फुटतो आहे, तर त्यासाठी मी काय करते, गूळ वगैरे घालून त्याच्यात थोडीशी प चहा पावडर वगैरे सगळं टाकून थोडंसं असं उकळून देते छान दोन तीन मिनटं. आणि मग गॅस बंद करून ठेवते. पूर्ण एकदम थंड झाला ना, मग एक पाच मिनटांनी मग त्याच्यात दूध टाकते, तर मग बिलकुल फुटत नाही. नाहीतर काय होतं आहे, जर जास्त गूळ थोडासा वाढला की मग तो चहा फुटतो आहे, त्यामुळे मग मी असंच करते खूप दिवस झालं. तर तर आता टेबल वगैरे पुसून झालं, आता पूर्ण आता फरशी पुसून घेते आणि त्याच्यानंतर आंघोळ वगैरे आणि देवपूजा. तर आता पूर्ण फरशी पुसून घेते आधी. तर आंघोळीनंतर काय होतं, कधी कधी परी वगैरे उठते, तर त्यामुळे तिला खाऊ वगैरे द्यावं लाग म्हणजे गुट्टी वगैरे पाजावं लागतं, तर त्याच्यात बराचसाच वेळ जातो, त्यामुळे मध्ये थोडासा व्हिडिओ स्किप होत जातो. नंतर त्यांच्या दोघींच्या आंघोळा वगैरे, मग आता देवपूजा पण छान झाली, तर मग आता पटकन सगळे कपडे वगैरे धुवायला घेते मी. आणि कपडे कितीही ट्राय केलं तर खूप जास्तच असतात, तर परी तिथं बाजूलाच असते, त्यामुळे तिला अधूनमधून खेळवत असं मी पूर्ण कपडे सगळे धुवून घेते. सगळे कपडे वगैरे टाकून झाल्यानंतर मग लगेच मग मी जेवण करून घेतलं. तर सकाळी गवारची भाजी होती आणि टोमॅटोची चटणी होती, तर ती रात्रीची थोडीशी उरलेली होती.
आणि मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला तयारी चालू केली. तर इकडं थोडंसं भात लगेच मी आधी ठेवते धुवून आणि थोडंसं दूध वगैरे परीला विहीला थोडंसं दूध संध्याकाळचं पाजते आणि मग माझ्यासाठी चहा घेते. तर स भात थोडासा लवकरच धु धुवून ठेवते, कारण मग थोडंसं भाताबरोबर काहीतरी देऊन त्यांना चारायला वगैरे येतं भूक लागली तर. तर इथं मी आज फायनली जे ड्रेस अर्धवट राहिलेले तर ते पूर्ण करायला घेतले, कारण ते ऑइलिंगचं जे होती बॉटल तर ते संपलेली, त्यामुळे मशीनचा खूप आवाज वगैरे येत होता, त्यामुळे मग मी ते मध्येच ठेवलेले. तर आता दोन दिवस झाले त्याला हातच नव्हता लागत, म्हणजे वेळच भेटत नव्हता. तर आता फायनली ते पूर्ण करून घेते. चहा मी इथंच बसून घेतला, ऑइल वगैरे केलं मशीनचं. आणि आता जे थोडेसेच राहिलेलं फिटिंग आणि थोडेसे जे ब नाडे वगैरे असते लेहंगेची, तर त्याला थोडेसे असे लटकन पुढे लावायचे होते कापडाचे, तर तर त्याच्यामध्ये मग वेळ गेला बराचसाच. आणि फायनली आपले ड्रेस आता तयार आहेत. आणि जर तुम्हाला ड्रेस आवडले ना तर नक्की लाईक लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे वाटत आहेत ते. तर दोघींनाही सेम शिवलेत, जास्त काही डिफरन्स नाही आहे, फक्त हाईटचा थोडासा डिफरन्स आहे आणि थोडीशी स्लीव्जला अशी लेस लावली आहे मी. आणि आता व्यवस्थित एकदम फिटिंग म्हणजे बरोबर आहे तशा मापाने केलं आहे. तर दोघींचेही सेमच आहेत फ्रॉक, सॉरी ड्रेस. तर मलाही एवढे काही येत बनव म्हणजे शिवायला येत नाही, मी यूट्यूबवरतीच व्हिडिओ बघून बघून असं बनवले दोन तीन ड्रेस. तर याच्या आधीही विहीसाठी मी एक दोन ड्रेस शिवलेत आणि आता हे दोघींसाठी शिवले. तर त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी. तर आज थोडंसं जे पनीर होतं राहिलेलं तर ते पनीर बनवून टाकायचं होतं, कारण असंच ठेवलं तर मग डब्यात ठेवलं तर ते राहतं आणि मी वरतीच ठेवलेलं तसं अर्धं पॅकेट फोडून तसंच होतं फ्रीजमध्ये, तर त्यामुळे ते लगेच बनवून टाकायचं होतं मला. तर आज मग मटर पनीर बनवते आणि त्याचीच तयारी चालू आहे. कांदा आणि टोमॅटो इकडं कट करून घेते. मटर पनीरमध्ये मी जास्त कोणताच म्हणजे मसाला वापरत नाही, फक्त कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर वापरते आणि गरम मसाला थोडासा, तरी त्याच्यातही खूप छान होतं. फक्त ते तेलामध्ये व्यवस्थित आधी भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मगच मिक्सरला वाटण करून घ्यायचं. आणि पनीर जे आहे तर तेही मी आधी फ्राय करून घेते, कच्चं टाकत नाही. काही जण कच्चंही म्हणजे तसेच डायरेक्ट क्यूब टाकले तरीही चालतात, पण मला तसं नाही आवडत आणि मिस मिस्टरांनाही आवडत नाही, तर त्यामुळे आम्ही शक मी शक्यतो फ्राय करूनच बनवते सगळ्यांना. तर आता इथं मसाला सगळा बनवून घेते. आणि मसाला बनवताना कोणताही मसाला असू दे, कोणत्याही भाजीचा, शक्यतो एवढा पूर्ण एकदम बारीक एकदम बारीक फाईन म्हणजे फाईन अशी पेस्ट करायची, कारण त्याचं एकदम छान अशी बारीक झाली की मग जो कोणताही भाजी आहे ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. तर आता इथं मी तेल गरम झालेलंच होतं आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट तो मसाला ओतून दिला, दुसरी कशाची फोडणी नाही दिली. तर हे जेवढं मसाला होता तर तेवढा पूर्ण अंदाजानेच बनवलेला. दोन दोन ते तीन टोमॅटो दोन टोमॅटो होते, तीन कांदे होते मीडियम साईजचे. तर ते पूर्ण आता हे सगळे ह्याच्यामध्ये टाकते आणि ह्याच्यामध्ये म जो एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि पूर्ण व्यवस्थित असे छान भाजून घ्यायचं. तर माझ्या इथं पूर्ण भाकरी बनवून झाल्या तरीही हा मसाला इथं व्यवस्थित भाजतोय.
त्याच्यानंतर ह्याच्यात थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट टाकलं मग मी. आणि वाटाणाही आत्ताच टाकला, कारण वाटाणा थोडासा शिजायला वेळ लागतो, त्यामुळं थोडासा वाटाणा आधीच टाकला. आणि एकदम पाणीही टाकताना जेवढं आपल्याला हवं किंवा शिजायला पाहिजे तेवढंच टाकून घ्यायचं. आणि आता इथं मसाला टाकून झाल्यानंतर लगेच मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता लगेच पनीर पण टाकून दिलं मी ह्याच्यात. आणि छान आता हे सगळं फ्राय झालं की मग त्याच्यात पाणी टाकून द्यायचं मग. आणि मग सगळं जेवण वगैरे झालं, भाकरीच बनवलेलं जेवणामध्ये, भाकरी आणि पनीर, मटर पनीरची भाजी, भात होता थोडासा आणि थोडेसे पापड फ्राय केलेले ते आधीचेच होते तर तेच ठेवलेले. आणि आता भाजी आपली तयार आहे पाच मिनटानंतर. छान असा कलर पण आला आहे आणि टेस्टी पण होती एकदम अशी. तर पाच मिनटं व्यवस्थित शिजल्यावर अशी एकदम छान अशी हॉटेलमधल्यासारखीच टेस्ट लागते अशी. त्यामुळे शक्यतो बाहेरचं न खाता आपण शक्यतो घरच्या घरीच बनवायचं ट्राय करायचं. तर आता पूर्ण जेवण झालं आहे, आता जेवण करून घेते मी आणि नंतर मग भांडी वगैरे धुवून घेते. तर आज बाकीचं सगळं आवरलं. आता ही बेडशीट जी होती काल जी ऑर्डर केलेली तर ती लावून घेते मी आता. तर ही waterproof bedsheet आहे आणि खूप छान आहे. ही पूर्ण लावून दा म्हणजे लावून झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच. तर याचा व्हिडिओ मी अजून अपलोड नाही केला आहे, पण आज नक्की येईल तो. तर मी जे काय काय ऑर्डर केलेलं तर ते दाखवतेच तुमच्यासोबत. तर ज्यांची लहान मुले असतील तर त्यांनी ही ऑर्डर नक्की करा, खूप छान आहे आणि waterproof आहे, त्यामुळं गादी वगैरे खराब नाही होत. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.